हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण घटक संच चाचणी क्रमांक एक विषय सामान्य विज्ञान मराठी माध्यमाचा पाहणार आहोत. ह्याच्यापूर्वी मी सेमीचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. तर चला चालू करूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एस आय पद्धतीत बलाचे एकक न्यूटन हे आहे. यानंतर दिलेलं विधान चुकीबरोबर ते लिहायचे. विधान आहे अमिबा छद्मपादाच्या साहाय्याने हालचाल करतो, तर बरोबर आहे. यानंतर कोरडा विद्युत घट जसा रिमोटमध्ये वापरला जातो तसं मोटारीत वापरला जातो तो लेड आम्ल विद्युत घट. यानंतर जोड्या जुळवा आहेत बघा, धार नसलेली सुरी कमी दाब देते, अणुकुचीदार सुई जास्त दाब देते. यानंतर शास्त्रीय कारण लिहायचं आहे, अणुविद्युतदृष्ट्या उदासीन असतो. तर याचं कारण बघा, अणुकेंद्रकात आपल्या धनप्रभारित हे प्रोटॉन असतात, धनप्रभारित प्रोटॉन असतात आणि अणूच्या केंद्रकाबाहेरील भागात इलेक्ट्रॉन हे केंद्रकाभोवती असलेल्या वेगवेगळ्या कक्षामध्ये परिभ्रमण करतात. अणुकेंद्रकाबाहेरील जे इलेक्ट्रॉन आहेत त्यांची संख्या ही प्रोटॉन संख्या इतकीच असते, त्यामुळे विद्युत प्रभाराचे संतुलन होऊन अणु विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. हे तुम्ही थोडक्यात सुद्धा लिहू शकता की एखाद्या अणूमध्ये असलेली प्रोटॉनची संख्या तेवढीच संख्या इलेक्ट्रॉनची असते. प्रोटॉन हे धनप्रभारित आणि इलेक्ट्रॉन हे ऋणप्रभारित असतात, त्याच्यामुळे संतुलन होऊन अणु विद्युतदृष्ट्या उदासीन होतो. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, फळीवर ठेवलेल्या खाऊच्या डब्याच्या तळाचे क्षेत्रफळ शून्य पॉईंट पंचवीस मीटर स्क्वेअर आहे आणि त्याचं वजन पन्नास न्यूटन असेल तर त्या डब्याने फळीवर प्रयुक्त केलेले बल काढा. तर दाब बरोबर बल छेद क्षेत्रफळ, दाब बरोबर बलचे क्षेत्रफळ, बलाची किंमत पन्नास एन भरायची आणि क्षेत्रफळ आहे शून्य पॉईंट पंचवीस मीटर वर्ग. तर ह्याचं उत्तर येणार आहे दोनशे न्यूटन प्रति मीटर स्क्वेअर. इथं स्लॅश द्यायची गरज नाही, दोनशे एन ऑब्लिक मीटरचा वर्ग. त्यानंतर फरक स्पष्ट कराय बघा, मिश्रण आणि संयुग. तर पहिल्यांदा फरक लिहायचा आहे, मिश्रणातील घटक पदार्थांचे प्रमाण बदलू शकते. मिश्रणामध्ये त्याच्या घटक पदार्थांचे गुणधर्म राखले जातात. संयुगातील घटक मूलद्रव्याचे प्रमाण ठराविक असते. संयुगाचे गुणधर्म घटक मूलद्रव्याच्या गुणधर्मापेक्षा वेगळे असतात. यानंतर आपण आणखी एक फरक ॲड करू शकतो. उदाहरण द्यायचं इथं, मिश्रणाचं उदाहरण हवा आहे आणि संयुगाचं उदाहरण पाणी असं आहे. यानंतर बघा, खालील तक्ता पूर्ण करायचा आहे. हृदयविकाराची कारणे, तर मधुमेह हे सुद्धा हृदयविकाराचे एक कारण आहे, अनुवंशिकता आहे, लठ्ठपणा आहे, तणाव आहे.
धूम्रपानसुद्धा एक कारण आहे. यानंतर बघा एक परिच्छेद वाचायचा आहे आणि आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. गौरव हा तीन वर्षाचा आहे, म्हणजे तो अज्ञानच आहे. तो व त्याचे कुटुंबीय साधारण वसाहतीत म्हणजे झोपडपट्ट पट्टीत राहतात. सार्वजनिक शौचालय त्यांच्या घराजवळ आहे. त्यांच्या वडिलांना मद्यपानाची सवय आहे, म्हणजे दारू पितात ते, आणि आईला संतुलित आहाराचे महत्त्व माहीत नाही आहे. तर वरील परिस्थितीत गौरवला कोणकोणते आजार उद्भवू शकतात? तर गौरवला बघा डेंग्यू होऊ शकतो, मलेरिया, विषमज्वर म्हणजे टायफॉईड होऊ शकतो. त्याला किंवा त्याच्या पालकांना तुम्ही काय मदत कराल? तर त्याच्या पालकांना संतुलित आहाराचे महत्त्व पटवून देईन, याशिवाय स्वच्छतेचे महत्त्व पटवून देईन. तुम्ही अगदी प्राथमिक आरोग्य केंद्रातून काही औषधंसुद्धा मी त्याला नेऊन देईन असं सुद्धा लिहू शकता. गौरवच्या वडिलांना कोणता आजार होण्याची शक्यता आहे? तर बघा गौरवच्या वडिलांना लिव्हरचे विकार होऊ शकतात आणि हार्ट अटॅकसुद्धा होण्याची शक्यता आहे. यानंतर बघा मॅग्नेशियमचा अणुअंक बारा असून इलेक्ट्रॉन स्वरूपनाचे रेखाटन करा आणि संयोजन लिहा. तर बारा अणुअंक असल्यामुळे आपण त्याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे दोन आठ दोन करायचं आहे, कारण पहिल्या कक्षेत जास्तीत जास्त दोन, दुसऱ्या कक्षेत जास्तीत जास्त आठ बसतात आणि उरलेले दोन आपण तिसऱ्या कक्षेत ठेवू शकतो. तर मॅग्नेशियम पहिल्या कक्षेत दोन, नंतरच्या कक्षेत आठ आणि नंतर दोन. तर मॅग्नेशियम हे मेटल म्हणजे धातू असल्याकारणानं त्याची व्हॅलन्सी दोन असणार आहे, कारण तो दोन देणार आहे. यानंतर बघा एक ओघ तक्ता पूर्ण करायचा आहे. सजीवांचं वर्गीकरण आहे. आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, एक पेशीमध्ये मोनेरा आहे, एक पेशीमध्ये इथं प्रोटिस्ट आहे, बहुपेशीमध्ये इथं कवकं आहेत, त्यानंतर वनस्पती आहे आणि प्राणी आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे कोरड्या विद्युत घटाची नामनिर्देशित आकृती काढून त्याचे उपयोग लिहा. आपण इथं उपयोग लिहिले. कोरडा विद्युत घट हा रेडिओ, घड्याळ, कॅल्क्युलेटर्स, रिमोट कंट्रोलर्स इत्यादीमध्ये वापरला जातो. आणि इथं आकृती आहे बघा, इथं तुम्ही धन अग्र आणि इथं ऋणाग्र लिहायचं आहे. कार्बन इलेक्ट्रोड आहे, विभाजक आहे, संरक्षण कवच आहे. त्यानंतर इथं जास्तीचा आच्छादन आहे. इथं ॲक्च्युली जस्त पाहिजे, जस्ताचं आच्छादन, विद्युत अपघटनी, मॅग्नीज डायऑक्साईड असं ह्याचं नामनिर्देशन करायचं आहे. यानंतर शेवटचा प्रश्न बघा, खालील तक्ता पूर्ण करायचा आहे. इथं कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, हायड्रोजन, त्यानंतर फेरस म्हणजे आयर्न आणि सल्फर आहे. यांच्या संयुजा चार एक तीन एक दोन दोन दिलेत. ह्या क्रॉस द्यायच्या, म्हणजे सीला एक द्यायचं, याच्याला चार द्यायचं, सीला एक एक काही दिलीत नाही आपण, सी एच फोर झालं, ह्याचं एन एच थ्री झालं. ह्याचं तुम्ही दोन एफ ई एस लिहिलं चालते, कारण कॉमन दोन आहे, लिहू शकता, किंवा दोघांचे दोन गेलेत तुम्ही फक्त एफ ई एस लिहिलं तरी चालेल. अशा प्रकारे आपला हा पेपर पूर्ण झाला आहे. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि व्हिडिओ आणखी समजण्यासाठी तुम्ही सेमीचा व्हिडिओ देखील पाहू शकता, कम्पेअर करून तुम्ही अभ्यास करू शकता. पेपरसाठी ऑल the best. धन्यवाद. Thank you.